नमस्कार, आपण ऐकत आहात करार एका लग्नाचा भाग एकशे चौदा. इकडे यावेळी असं केतूला पाहून अभिसुद्धा मोहरून गेला होता. आता तो आकाशी चंद्र इतका शीतल असूनही आपल्या प्रिय व्यक्तीचा सहवास त्याच्यापुढे डावलेल का? कितीही झालं तरी त्याला आपला सहवासही त्या चंद्रापेक्षा मोहकच वाटणार ना? आणि मग त्या चंद्रावरही डाग दिसू लागणार. तसंच असं काहीसं आता अभिला झालं होतं. तो रूमच्या गॅलरीत उभा होता आणि त्या चंद्राला पाहत होता. मनातून जणू आपल्या प्रिय व्यक्तीला हाकच मारत असावा की ही त्याची इच्छा त्या चंद्रमाने तिच्यापर्यंत पोहोचवलीसुद्धा आणि ती त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. तिने येतानाच व्हाईट नाईट ड्रेस घातला होता, ज्यात आता ती सकाळपेक्षा आणखीनच क्यूट वाटत होती. हाय, तिने त्याच्यासमोर येत हळूच म्हटलं. ॲक्च्युली त्याला पाहून तीही जरा बावरलीच होती, कारण आज ती त्याला पहिल्यांदाच असं घरच्या कपड्यात, म्हणजे एक साधा टी शर्ट आणि खाली बरमुडामध्ये जे त्याने घातलं होतं त्यात पाहत होती, जे याआधी तो तिच्यासमोर असं कधीच आला नव्हता. जेवायला कॅन्टीनमध्येही तो कायम शर्टवर जॅकेट आणि खाली फुल नाईटी पॅन्ट असायची त्याची. आता त्याने ते तिघेच बॉईज आहेत म्हणून घातला होता. त्याला बिचाऱ्याला काय माहीत की ती अशी त्याच्या रात्री त्याच्या रूममध्ये येईल, तेही तिचा भाऊ असताना. केतन बाहेर गेलाय, तो काहीच बोलत नाही, एकटक तिलाच पाहतोय हे पाहून ती आता कावरी बावरी होत म्हणते, हो तो आत्ताच गेलाय, कुणा मित्राचा का कॉल आलाय म्हणून, त्याने हसून म्हटलं. हा, तेच मी म्हणत होते, मला वाटलं तुला माहीत नसेल. ती थोडीशी बोलताना अडखळत होती. मनात एक वेगळीच हुरहुर दाटून आली होती का तिच्या? कदाचित हो, कारण रात्रीची अशी ही वेळ, त्यातच ते दोघे आणि परत एकदा तो छळणारा एकांत वेडावून लावत होता दोघांनाही. आता बोलतानाही त्याच्याशी तिला ते जाणवत होतं. नाही, तो मला सांगून गेलाय. सॉरी हं, मला वाटलं तू मला विचारलं. तोही पुरता गोंधळून गेला होता. पहिलीच वेळ त्याच्यासाठीही होती. कसं काय बोलावं या वेळेला त्यालाही कळत नव्हतं. साधेच प्रश्न, पण आता उत्तर देतानाही या गुलाबी थंडीतही घाम फुटला होता दोघांना. तसं ते क्लोज आले होते, म्हणजे गालावर किस, हातावर किस, हो अगदी ओठांवरही झालं होतं त्यांचं. पण कायम त्यांना समाजाचं, कुणीतरी पाहिल याचंही भान असायचं. पण आता आता तसं काहीच नव्हतं. या अवेळी सोबतही कोण नव्हतं. It's okay, त्यात सॉरी कशाला, तिने हलकं हसत म्हटलं. पण बाहेर गॅलरीत दोघे उभे असल्याने अचानक तिला थंडीचे कापरे भरू लागले. हे, तुला थंडी वाजत आहे बहुतेक, चल आत जाऊन बोलूयात, ती हातावर आपले हात चोळत बोलत होती.
आणि ते पाहून अभि तिला आत चालण्यासाठी बोलला. आतमध्ये? पण ती तर आता अजूनच मनातून घाबरली. नको ना, थांबूयात ना जरा वेळ बाहेर, केतन येईलच इतक्यात. तिने थोडं तरी स्पष्टच आपलं म्हणणं त्याला सांगितलं, अगदी भीत भीतच. अगं पण मी काही खाणार नाही तुला. तो ति तसं तिचं ते अडखळत बोलणं ऐकून हसत म्हणाला. आता तिला कोणी सांगायचं की तोही स्वतः मनातून या सिच्युएशनला घाबरला आहे. विश्वास नाही का माझ्यावर? पण ती काहीच बोलत नाही हे पाहून त्यानेच पुढाकार घेत तिचा हात हातात घेत धरत विचारलं, जे तो डायरेक्ट तिच्या डोळ्यात डोळे घालून पाहत बोलत होता. तसंच असं काही नाही, बस आत नको ना. तिने तरी आपला हट सोट हट्ट सोडला नाही. बरं, तू म्हणशील तसे. तो आता यावर हसून म्हणाला आणि दोघे चंद्राकडे पाहायला लागले. हे केतू, तू इथे काय करते? दोन तीन मिनिटं झाली असतील नसतील की केतन तिथे येत बोलला. यावेळी केतकीला आपल्या रूममध्ये असं अभिच्या जवळ पाहून तो थोडासा चिडलाही होता अभिवर, की हा जरा जास्त जवळजवळ करत आहे, मोक्याचा पुरता फायदा उठवत आहे. शेवटी कितीही झालं तरी केतनचीही लाडकी बहीण होती ती. अरे केतन ते, पण त्याला पाहून मात्र केतकी चांगलीच दचकली आणि घाबरली सुद्धा, काहीही त्यांनी असं न करताही. केतन चिल, ते आकांक्षा आणि भाई तिच्या रूममध्ये आहे गप्पा मारत. भाईला जास्त वेळ देता येत नाही ना, म्हणून त्यानेच मला सांगितले की हिला इथे पाठवतो आणि तो तिथे झोपतोय आजची रात्र म्हणून. तिला बोलता येत नाही हे पाहून आता अभिच मध्ये पडत बोलला, चिल, मी असं काहीच वागणार नाही तुझ्या बहिणीशी ज्यामुळे आपल्याच घरच्यांची मान खाली घालावी लागेल. तो पुढे बोलला. पण फक्त केतनलाच त्याला बोलायचं होतं असं नव्हतं, हे त्याच्या बोलण्यातून स्पष्ट दिसत होतं. ते ऐकून तिला अभिबद्दल अजूनच अभिमान वाटला की तो आपला बॉयफ्रेंड आहे आणि आता तर होणारा नवराही. केतनलाही ते सर्व ऐकून छा खूप छान वाटलं. आता तू कुठे चाललास? अभि बाहेर जाणार तोच केतनने त्याला विचारलं. मी आहे बाहेर, बाहेरच्या ओसरीवर झोपतो, तुम्ही दोघं झोपा आरामात. अभिसोबत एक चादर आणि जर्किन घेऊन उभा होता. अरे ठीक आहे दाजी, तू झोपू शकतोस आत, तसंही बाहेर खूप थंडी आहे, मी आत्ताच पाहून आलो, सो झोप तूही आमच्याबरोबर आत. काकांनी तसेही तीन बेड दिले बेड दिलेत आपल्या, आपण तिघे तिघं राहणार आहोत म्हणे. केतनला मात्र आता पटलं नाही आणि असा अविश्वास दाखवणेही बरोबर नव्हतं, सो त्याने आताच झोपायला सांगितलं. नको अरे, पण अभि मात्र आता तयार नव्हता. अभि झोप इथेच, आता केतकी मध्येच बोलली आणि शेवटी त्याला हो नाही करता करता तिथेच झोपावं लागलं. गर्लफ्रेंडसमोर तो आणखीन किती वेळ आपली नकारघंट वाजवत बसणार होता, त्यामुळे पडत्या फळाची आज्ञा मानून त्यानेही होकार दिला. पण रात्रभर तिघे गप्पाच मारत बसले, कारण गप्पांना इतका ऊत आला होता की पहाट कधी झाली तेही कळालं नाही त्यांना.
भाई, काय झालं? सकाळपासून पाहत आहे, खूप शांत शांत आहेस. दुसऱ्या दिवशी दुपारी ते सगळे लंच करून निघाले होते. तसं केतकीने आपल्या भाईला विचारलं. ती सकाळपासून या दोघांनाच नोटीस करत होती. रात्री नीट झोप लागली रात्री नीट झोप झाली नव्हती कुणाचीच, म्हणून हे दुपारी परत जेवण करून पाडेगावला निघाले होते. रस्ता असा तासाभराचा होता, जेजुरी ते पाडे पाडेगाव, त्यामुळे ते निवांत होते. तो ड्रायव्हिंग करत होता आणि ती शेजारच्या सीटवर बसली होती. खरं तर तिला अभिसोबत बसायचं होतं, पण आता तिच्या भाईनेच लोक काय म्हणतील असं सांगत तिला पुढे बसायला लावलं होतं आणि आकांक्षाला मागे. काही नाही केतू, मला काय होणार, तो हसून पुढे लक्ष ठेवत बोलला. अरे आकांक्षा सुद्धा शांत आहे, बोल ना, काही झालं आहे का रात्री तुमच्यात? तसं आता केतूनेच मुद्द्याला हात घातला. खरं तर तिला वाटत होतं की अख्खी रात्र दोघांना मिळाली म्हटल्यावर दोघे सकाळी फ्रेश असतील, पण छे, दोघे उलट शांतच झाले होते. तसं आधीच ते दोघंही लाजाळू जास्त होते आणि आता कालच्या रात्रीपासून तर दोघं बोलणं तर दूरच, पण साधे एकमेकांकडे पाहतही नव्हते, जे तिलाच काय अभिलाही अजीब वाटलं होतं आणि म्हणूनच अभिने तिला तिच्या भाईबरोबर बसायला लावलं होतं. केतू, कसला हट्टीपणा लावलाय, एकदा सांगितलं ना की काही झालं नाही म्हणून. पण आता तो जाम चिडला तिच्यावर आणि रागातच बोलला. पण खरं तर त्याचं मन त्यालाच खात होतं. आपण केलेली चूक त्याला आता पश्चाताप करत होती. आपण इतकं कसं काय वाहवत गेलो याचं आश्चर्य वाटण्यापेक्षा त्याला रागच जास्त येत होता. आणि ही अशी कोंडी होती की त्याला कोणापुढे व्यक्तही करता येत नव्हती, ज्यामुळे तो मनातून खूप स्वतःवरच चिडला होता. पण आकांक्षा मात्र आपली लग्नानंतरची स्वप्न पाहत होती. तिला पश्चाताप नाही तर उलट त्याला आज आपण समर्पित झालो याचाच जास्त आनंद झाला होता. तिच्या गालावर एक वेगळीच लाज चढली होती. अरे श्री, लगेच का चालला आहेस? दोन तास झाले होते पाडेगावमध्ये येऊन की श्री आपला बॅग भरायला लागला होता. दीपा त्याला संध्याकाळ चहासाठी बोलवायला आली होती, तोच तिला तो बॅग भरत असलेला दिसला. तू तर यावेळी महिनाभर राहणार आहेस ना? तिने आश्चर्याने विचारले. हो काकी, सुट्टी माझी एक महिन्यांचीच होती खरी, पण अचानक सीमेवर हल हालचाल जाणवली म्हणे रात्री, त्यामुळे सगळ्यांना लगेच बोलावलं आहे. आता आम्ही पडलो सैनिक, त्यामुळे कसली आली आम्हाला सुट्टी? इतके दिवस मिळाली तीच खूप आहे माझ्यासाठी. तो हसून शेवटचं वाक्य म्हणतो, पण हातातली बॅग भरणं काही काम सुटलं नव्हतं. अरे देवा, मग आता रे? आम्ही तर खायलाही काही जास्त बनवलं नाही. तुला आता काय बांधून देऊ? दीपाने कपाळावर हात मारत म्हटलं. त्याला अडविण्याचा प्रश्न येतच होता कुठे, कारण हे तर आता अंगवळणी पडलं होतं गेले तीन वर्षापासून. काय काकी, मला वाटलं तू मला अडवशील. आत्ताच आला आहे माझा लेक आणि लगेच का बरं मी पाठवेल असं इन जनरल आयांप्रमाणे तूही बोलशील असं मला वाटलं होतं, पण इथे तर उलटच आहे, तो हसत म्हणाला.
आता यात तुझा लाडका रणजित काकासुद्धा काही करू शकत नाही म्हटल्यावर काकीची काय बिशाद आहे तुला असं इमोशनल करून थांबवण्याची? तोच तिथे रणवीर येत बोलतो. दीपा अजून कशी आली नाही श्रीला घेऊन म्हणून तो आला होता. म्हणजे तुम्हाला माहीत होतं का असा तडकाफडकी निघाला आहे ते? त्याचं बोलणं ऐकून दीपाने गोंधळून विचारले. हम्म, ह्याने तासाभरापूर्वीच मला कल्पना दिली होती. रादर आम्ही बोलत असतानाच कॉल आला होता त्याला सीमेवरून, त्यामुळे मला कळालं होतं. तो हसून खरं काय ते सांगतो आणि तिच्यासमोर एक पिशवी धरतो. ओ, तर म्हणूनच तुम्ही तासाभरापूर्वी अचानक बाहेर गेला होता तर. ती पिशवीत काय आहे चेक करत बोलते, ज्यात तिला बेसनाचे लाडू, चिवडा आणि बाकरवडी दिसते, जे सगळे पदार्थ श्रीच्या आवडीचे होते. गेली तीन वर्ष सीमेवर जाताना कायम तो हेच पदार्थ आवर्जून न्यायचा. हां, फक्त घरातले लाडू आणि चिवडा असायचे, पण आज मात्र बाहेरचं त्याला न्यावं लागत होतं. हो, आता त्याला निघायचंच आहे आणि इतक्या कमी वेळात तुम्हाला नाही जमणार ना, म्हणून हे सर्व. म्हणून मग म्हटलं आपल्या बिर्ला चाचाकडून आणावं, तसंही त्याला तिथलंच जास्त आवडतं. काय श्री, बरोबर ना? तो हसून म्हणाला. बिर्ला चाचा? हे नाव तर मी पहिल्यांदाच ऐकलं आहे. कोण आहेत? पण दीपाला काही समजेना. पण इकडे श्री गोड लाजला. आता हे बिर्ला चाचा कोण हे बाबा तुम्ही त्यांनाच विचारा. त्यांनी मला बाहेर जाताना सांगितले की ते त्यांच्याकडून करून घेतील म्हणून. रणवीरने दोन्ही खांदे उडवले आणि सरळ गालात हसत बाहेर पडला. काय रे, हे बिर्ला चाचा कोण? तसं तिने आपला मोर्चा श्रीकडे वळवला. आहे एक काकी. सोड ना तू तो विषय. तू इथे का आली होतीस ते सांगितलंच नाही अजून. श्रीने यावेळी मात्र तिच्या हातून आपल्यासाठी काकाने दिलेली पिशवी बॅगेत ठेवत म्हटलं. तिला आपला हा लाजरा बुजरा चेहरा दिसू नये हा अट्टाहास. हां, ते मी चहा प्यायला चल. तसं दीपा त्याला बोलता बोलता अचानक थांबते. अच्छा अच्छा, आत्ता मला कळालं तुझी I mean तुझा हा बिर्ला चाचा कोण ते. तिने पॉज घेत आनंदानं म्हटलं. डोळे लुकलुकत होते बोलताना तिचे. म्हणजे मला नाही कळालं. पण तो मात्र आता कन्फ्यूज होऊन तिच्याकडे पाहत होता. अरे त्यात काय कळायचं आहे? तुझा तो बिर्ला चाचा म्हणजे चाची रे, जी कराडला असते. तिने डोळे मिचकवत हसून म्हटलं. मगाशीच मी चहा करताना पाहिलं ना तुझ्या त्या बिर्ला चाचीला तुझ्यासाठी खास बेसनाचे लाडू बनवताना. पण मला सांगितलं नव्हतं हो मला माहीत की ती मा ती तुझ्यासाठी पण मला नव्हतं हो माहीत की ती तुझ्यासाठी बनवत आहे. मला वाटलं सगळ्यांसाठीच ती बनवत असावी. पण आत्ता चोर सापडला. तेवढ्यात दारात तडक ताटकळत उभ्या असलेल्या आकांक्षाकडे तिचं लक्ष गेलं आणि ती शेवटचं वाक्य विशेषतः चोर या शब्दाला जोर देत म्हणाली.
बोल श्री, सापडली की नाही तुझी बिर्ला चाची उर्फ बिर्ला चाचा? दीपा तिचा हात धरत तिला त्याच्याजवळ नेत म्हणते. मी मी चोर? काकी काय बोलताय तुम्ही? पण श्री काही बोलायच्या आतच आकांक्षा घाबरून बोलते. अरे घाबरू नको हो तू. हा तुझा होणारा नवरा आजकाल फारच शेफरला आहे. त्याला ना मी बघते नंतर. तुम्ही बोला, मी आहेच खाली. पण तिला धीर दे दीपा त्यांना हसून म्हणते. अगं दीपा काकी, तू कशाला जाते? पण श्री मात्र तिला थांबवत म्हटला. त्याला ती जाते म्हणताच रात्रीची आठवण झाली आणि तो पटकन घाबरून बोलला. परत आपल्या हातून अशी चूक होऊ नये एवढं सध्या त्याला वाटत होतं. कशाला म्हणजे? मी काही मी काही बाई कबाब में हड्डी का काय म्हणतात तुम्ही आजकालची पोरं, ते काही बनणार नाही हो. तुमचं आपलं चालू द्या. आकांक्षाच्या हातावर प्रेमाने थापटत दीपा डोळा मिचकावत म्हणते आणि लगेच खाली निघूनही जाते. I know that. बराच वेळ शांततेत जाते. दोघं एकमेकांशी बोलत नव्हते. दीपा खाली जाऊन सुद्धा. शेवटी मनाला धर धीर देत तीच बोलली, कारण तो तर आपली बॅग भरण्यात परत इतका व्यस्त झाला आहे झाला होता की ती आहे की गेली याचीही तिला साधी त्याने तसदी घेतली नाही. पण आता तिचा आवाज ऐकताच तो तिच्याकडे एकटक पाहायला लागला. आज तर ती त्याला वेगळीच भासत होती. नेहमीप्रमाणे तिने सलवीस सलवार कमीज घातला होता. अगदी हेअरस्टाईलपासून मेकअपपर्यंत सगळंच नेहमीसारखंच येत आहे. पण तरीही आज त्याला ती वेगळी भासत होती आणि का तेच त्याला कळत नव्हतं. तसं त्याच विचारात तो तिला पाहत असताना त्याचं लक्ष तिच्या आधी डोळ्यांवर आणि नंतर ओठांवर जातं, जिथे आज खूप वेगळंच असं जग त्याला भासत होतं. ओठांवरती ते नाजूक हसू आणि डोळ्यात त्याच्यासाठी असलेलं भरपूर प्रेम. काही म्हणालीस का? पण पुढच्या क्षणी त्याने आपली नजर हटवली आणि परत आपलं काम करत म्हटला, हम्म, हा ते. तो तिला असं न्याहाळत असल्याने तीही मनातून खूप सुखावली होती, पण तेवढीच गडबडली होती. ते मी म्हणत होते की मला माहीत आहे तुम्ही मुद्दामून जात आहात ते. खरं तर. मुद्दाम? मी मुद्दाम का जाईल? पण त्याला तिचा प्रश्न रुचलाच नाही. तसा तो तिला काटत म्हणाला, मुद्दाम म्हणजे तसं मुद्दाम नाही. पण तो असं बोलल्याने ती चांगलीच घाबरली मनातून आणि स्वतःला सावरत म्हणाली, काय हे मुद्दाम मुद्दाम लावलं आहे? जे आहे ते मुद्दाचं बोला आणि नसेल काही तर तुम्ही जाऊ शकता. आता मात्र तिचं असं अडखळत बोलणं त्याला रागाला आणतं आणि तो थोडा चिडूनच तिला बोलतो. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की काल जे झालं आपल्यात त्याचा त्रास करून घेऊ नका. जे काही झालं ते आपल्या दोघांच्याही संगनमताने झालं, त्यामुळे त्याचा दोष स्वतःला लावू नका. ती पटपट आपली मन मोकळं करत करते. तो हर्ट झालाय जे ती सकाळपासूनच पाहत होती त्याच त्याला. त्याचा हा अबोला मात्र आता तिलाही सहन होत नव्हता. नाही चिडचिड त्याची इतरांवर होणारी सुद्धा त्यामुळे त्याला बाय म्हणण्याआधी आपण क्लिअर केलेलं बरं असा विचार करूनच ती आत्ता आली होती. पण त्याचं आत्ताचं हे रूढ बोलणं ऐकून तिच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती तशीच आपली ओढणी डोळ्याला लावून तिथून निघूनही जाते, त्याच्या बोलण्याचा त्याला बोलण्याचा चान्सही न देता. ओ शिट, काय केलं हे श्री जाताना? आणि तसं तिला जाताना पाहून श्री बेडवर बसत आपला हात समोरच्या ड्रेसिंग टेबलवर आपटत स्वतःशी चिडून बोलतो. का का त्रास असा करून घेताय तुम्ही? मला सहन होत नाही आता, प्लीज. तोच माघारी परत त्याला काहीतरी सांगायला आलेली आकांक्षा त्याला असं बघून घाबरून त्याच्याजवळ पळत जात त्याचा हात आपल्या हातात घेत त्यावर फुंकर मारत म्हणते. तसा तो तिच्या कमरेला मिठी मारून रडायला लागतो. सकाळपासूनच एकटवलेला धीर अखेर तिच्या मिठी त्याचा सुटत चालला होता. कथा कशी वाटत आहे कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.